आर टी आय टाका आणि गेल्या पाच वर्षात किती अट्रॉसिटीज केसेस आहेत त्यातल्या जेन्युन केसेस किती आहेत ब्राह्मणांच्या अगेन्स्ट किती आहेत प्रत्येक कास्टच्या अगेन्स्ट किती आहेत ह्याचा सेन्सेस काढा आर टी आय टाकून गेल्या पाच वर्षाच्या म्हणते मी दहा पण नाही कारण हे अख्खर रॅकेट आहे ज्याच्याबद्दल तुम्हाला कल्पना आहे का कोणालाच कल्पना नाही आहे आकडे सांगते आता <laughs> बरेच वकील आहेत त्यातलं एक वकील आहे ज्याचं मी नाव नाही घेऊ शकत ऑबवियसली गेल्या पंधरा ते वीस वर्षात त्यांनी बासष्ट अट्रॉसिटी केसेस टाकलेले आहेत प्रत्येक ठिकाणी त्याच्याबरोबर विटनेस एकच असतो तेरा ते पंधरा ठिकाणी विटनेस एकच आहे त्याच्याबरोबर त्यांनी रिसेंट जी अट्रॉसिटी केस टाकलेली आहे ती दादर स्टेशनच्या एका टी सीवरती टाकली आहे मुंबई लोकल दादर स्टेशन का तिकीट नव्हतं लोकलने फिरत होता, लोकल होता। टी सीनी थांबवलं टी सी म्हणाला तिकीट दाखव नाही आहे तिकीट फाईन भरा सरळ आहे ना तिकीट नाही आहे तू फाईन भर ह्यानं अट्रॉसिटी टाकली माझी जात बघून ह्याने मला अडवलं आणि फाईन मागितली आहे त्या सी ला जावं लागतंय कोर्टात हा साईड बिझनेस चालू है। हे है। हे आहे हे रॅकेट आहे आणि हे एवढं मोठं जर रॅकेट आहे हा एक झाला हा एक वकील आहे असे अनेक वकील आहेत परळीमध्ये एक येतके चितळेला बोलून ब्राह्मण परिषद बरवली आणि या परिषदेमध्ये दलितांना टार्गेट करण्यात आलं अनुसूचित जाती जमातीच्या जा अॅट्रॉसिटी अॅक्टला एक टार्गेट करण्यात आलं दलितांना हिनवण्यात आलं कसा वापर आम्ही करतोय कसे आम्ही हिन आहोत याबद्दल भाषणं झाली या, या सगळ्या परिषदेची चौकशी तात्काळ बीड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी करावी आणि असं ब्राह्मण यज्ञ परिषद भरवणाऱ्या आयोजकाला आणि त्या बाईला तात्काळ जेलमध्ये टाकावं त्या बाईवरती अॅट्रॉसिटी अॅक्टचे गुन्हे आहेत त्या बाईत असताना तिला गरळ वकायला परळीमध्ये हे आम्ही कदापि सहन करणार नाही कोणी किती खोटे गुन्हे दाखल केले कोण कसा फासला याचा आय टाकायला कित किती वेळेस टाक ना आय तीनशे शहात्तर किती झाले महाराष्ट्रात अल्पवयीन मुलींचे अपहरण किती झाले महाराष्ट्रात के टाक अॅट्रॉसिटी ऍक्टमध्ये बी फायनल किती झाल्यात के टाक अशा प्रकारे अॅट्रॉसिटी ऍक्ट दाखल झाल्यावरती क्रॉस चरोडा तीनशे शहात्तर तीनशे चोपन्न दाखल झाल्या तेही टाक हिंमत असेल तर बोलव मला दोघ जण बसून आपण त्या ठिकाणी चर्चा करू नीच मानसिकता जातेतेची मानसिकता आणि लय विद्वान झाल्यासारखं तिला जर परिषदेला बोलवायला लागले तर या ठिकाणी कुठंतरी दलितांना टार्गेट करण्याचा या माझे उद्देश हा दिसतो आहे परळीमध्ये झालेली ही ब्राह्मण परिषद दलित विरोधी परिषद होती असं आम्ही जाहीर करतोय तात्काळ या सगळ्या परिषदेची चौकशी झाली पाहिजे आणि त्या आयोजकाला आणि या बाईला जेलमध्ये टाकलं पाहिजे अॅट्रॉसिटी अॅक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे याद राखा गरळ ओकण्यासाठी जर परिषदा घेताल दलितांना टार्गेट आणि हिनवण्यासाठी परिषद घेताल तर याद राखा परळी हे आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे बीड जिल्हा आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे त्या जा आयोजकांनी जर तात्काळ माफी मागितली नाही तर परळीमध्येच अॅट्रॉसिटी अॅक्ट आणखी कडक करावा आणि दलित एक्के परिषद काय असते हे घेऊन दाखवल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो पर। तात्काळ परळीच्या हातीतील टीवाय एस याची दखल घ्यावी आणि हे जे जा आयोजक आहे त्यांना बोलून घ्यावं त्या बाईला महाराष्ट्रात फिरण्यापासून बंदी घालावी जातीयता फिरत निघालेली महाराष्ट्रातला कायदा व सुव्यवस्था एक दिवशी बिघडवल्याशिवाय राहणार नाही या तोंडात सातत्याने दलितांच्या विरोधातली गरळ असते त्याच्यामुळे प्रतिबंधात्मक कारवाई सुद्धा हिच्यावरती झाली पाहिजे आणि ऐकत नसेल तर मोकासारखा गुन्हा दाखल करून जेलमध्ये टाकलं पाहिजे हजारो वर्ष झालं तरी सडलेल्या मेंदूचा सडलेला खान वास जातीयतेचा जात नाहीये दुर्दैव हा मनुवाद आहे या विरोधात आम्ही लढल्याशिवाय शांत बसणार आहे पोलीस अधीक्षकांनी व्हायरल होत असलेल्या बाईच्या व्हिडिओची दखल घ्यावी आणि त्यांनी त्यांना या परिषदेवरती कारवाई करावी अशी ऑल इंडिया प्राध्यक्षतेची मागणी